राज्यामध्ये नाही, देशामध्ये नाही, जगभरामध्ये पांडुरंगाची एवढी मोठी मूर्ती महेंद्र थोरवेने इकडे उभी केलेली आहे. पांडुरंग आपला विठोबा सांगतायत की मी इथं उभा आहे, तुमच्या सगळ्यांवर माझं लक्ष आहे, तुम्ही निर्धास्त राहा, सुखी राहा, आनंदी राहा, अशा प्रकारची मुद्रा त्यांच्या चेहऱ्यावर आहे.
पंढरपूरला जाणं रोज जाणं इतकं शक्य नाही, पण आज कर्जत शहरामध्ये आम्हाला रोज पंढरपूरमध्ये जसं विठू माऊलीचं दर्शन घडतं त्याप्रमाणे आपल्या कर्जत शहरामध्ये आम्हाला विठू माऊलीचं दर्शन घडल्यासारखं होतं आहे.
मूर्ती जेव्हा स्थापना केली मूर्तीची तेव्हा जाणीव झाली की आपलं कर्जत अजून सुधारलं.
कर्जतला एक नवीन लुक आला आहे या गोष्टीमुळे, या मूर्तीमुळे.
एक नंबर काम झाले कर्जतला, असं काम कधी झालं नाही.
कर्जतमध्ये पहिल्यापेक्षा आता पूर्णपणे परिवर्तन झालेलं आहे. आपण पाहिलं आता की पूर्णपणे ते विठ्ठल रखुमाईचं आपलं पंढरपूर, दुसरं पंढरपूर आपल्या कर्जतमध्ये झालेलं आहे.
की अशी माणसं फार कमी आहेत की जे दुसऱ्यासाठी जगतात किंवा दुसऱ्यासाठी काम करत असतात. विठ्ठलाची एवढी मोठी मूर्ती आपल्या गावासाठी इथं आणून त्यांनी लावली, असं करणं शक्य आहे का? आणि म्हणून तुमच्यासाठी हे पांडुरंगच झाले आहेत, कारण एवढा मोठा पांडुरंग त्यांनी इथे करून आणला जो जगामध्ये किंवा भारतात सगळ्यात मोठी मूर्ती इथं.